बापरे, बाहेर किती ऊन आहे आणि किती गरम होत आहे. पण ह्याच उन्हामध्ये काहीतरी छान टेस्टी, रिफ्रेशिंग आणि हलकं फुलकं खायला भेटलं तर आवडेल का तुम्हाला? का नाही आवडणार? म्हणूनच तर आहे ही छान अशी कैरीची कढी स्पेशली तुम्हा सर्वांसाठी. त्याच्यासाठी आपण मार्केटमधून एक कैरी आणणार आहोत. कैरी स्वच्छ धुवून तिला कुकरला 4 ते 5 शिट्या येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. शिजवलेली कैरी थंड झाली की तिचा पल्प काढून घ्यायचा आहे. तो पल्प काढून झाला की त्याला चम्मचनी थोडंसं स्मॅश करायचं आहे. आपला सर्व पल्प स्मॅश करून झाला की त्याला एका टोपामध्ये घ्यायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झालं की त्याला आपण तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ लावणार आहोत. स्पेशली मला तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ लावलं की जी टेस्ट येते ना ती अप्रतिम येते, तीच टेस्ट आवडते. बेसनाच्या पिठाने इतकी जास्त छान टेस्ट येत नाही. तुम्ही सुद्धा कैरी करताना ह्या वेळेला तांदळाचं पीठ लावून बघा, खूप कमाल टेस्ट येणार. आता आपल्या कढीसाठी लागणार आहे ते एक वाटण. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं किसलेलं, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, थोडंसं लसूण, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरे, हे सगळं मस्तपैकी मिक्सरला वाटून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ही आपली पेस्ट टाकलेली आहे मी कैरी आणि पिठाच्या मिश्रणामध्ये, त्याला मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे. आणि चला तर मग आता केलेली आहे फोडणीची तयारी. फोडणीसाठी छान तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, 4 ते 5 बोर मिरच्या टाकल्या, खूप सारा कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि आपली मस्त चुरचुरणारी फोडणी मी आपल्या कढीच्या मिश्रणात ओतून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आता मी मिक्स करून घेणार आहे आणि गॅसवरती एक उकळी येण्यासाठी ठेवून देणार आहे. उकळी येत असतानाच त्याच्यात तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता आणि मीठ टाकून झाल्यावरती एक छान अशी उकळी आलेली आहे आपल्या कढीला. कढी जितकी मुरते तितकी जास्त कमाल टेस्ट लागते. तुम्ही सुद्धा या समर सीझनमध्ये कैरीची कढी नक्की बनवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, enjoy summer.